KiranSamant यांचं सोशल मीडिया स्टेटस चर्चेत आलं आहे. अजित पवार यांच्या भाषणाची क्लिप सामंतांच्या व्हॉट्सअप स्टेटसला आहे. पक्षालाच धमकीवजा सल्ला, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. शिवसेनेचे रत्नागिरीतून लोकसभा उमेदवारीसाठी इच्छुक असलेले KiranSamant यांचे स्टेटस पुन्हा एकदा चर्चेत आले. अजित पवार यांच्या भाषणाची एक क्लिप स्टेटसवर ठेवल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. जर मिठाचा खडा पडला तर आमदारकीचा आपण कुणाच्या बापाला ऐकणार नाही. जर मिठाचा खडा पडला तर आमदारकीचा आपण कुणाच्या बापाला ऐकणार नाही, या अजित पवारांच्या भाषणातील वाक्यांचा स्टेटस हा नेमका कुणासाठी, हा पक्षालाच धमकीवजा सल्ला आहे का, अशी चर्चा आता रंगू लागली आहे. KiranSamant यांचं सोशल मीडियावर स्टेटस आता चर्चेत आला आहे. अजित पवार यांच्या भाषणाची क्लिप त्यांनी आपल्या स्टेटसवर ठेवली आहे, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. नेमका हा स्टेटस, हे वक्तव्य कोणासाठी होतं, नेमका हा स्टेटस का ठेवण्यात आला, यावर आता चर्चा रंगू लागली आहे. KiranSamant यांचं सोशल मीडिया स्टेटस आता चर्चेत आलंय. पक्षालाच धमकीवजा सल्ला देण्यात येतोय का असा अशी आता चर्चा रंगू लागल्यात. आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. सुरेश, KiranSamant यांचं स्टेटस चर्चांना उधाण आलंय, काय अधिकची माहिती?
सध्या बघितलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जी जागा आहे त्याचा तिढा अद्यापपर्यंत सुटत नाही. एकीकडे महायुतीमध्ये भाजप दावा करत असताना दुसरीकडे महायुतीतील शिवसेना पक्ष आहे तो मोठ्या प्रमाणात दावा करतोय. आणि बघितलं तर उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू KiranSamant यांनी जो एक स्टेटस लावला आणि त्या स्टेटस मुळे सध्या संपूर्ण सोशल मीडियावर या स्टेटसची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. KiranSamant हे सध्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी अजित पवार यांच्या भाषणाची एक क्लिप स्टेटसला लावल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये मिठाचा खडा पडतो का अशी ही चर्चा रंगू लागली आहे. आणि त्याचबरोबर KiranSamant हे मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. आता मुख्यमंत्र्यांची भेट झाल्यानंतर या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये कुठेतरी तोडगा निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे बघितलं तर भाजपकडून सध्या महायुतीकडून नारायण राणे यांचंही नाव चर्चेत आहे आणि त्यांनी प्रचारालाही जोरदार सुरुवात केली आहे. आता त्यांचा तिसरा टप्प्यातील प्रचार आहे तो सुरू झालेला आहे. एकंदर पाहिलं तर आज महायुतीमध्ये मात्र जागेचा तिढा मात्र सुटत नाही, मात्र नारायण राणे हे मात्र कामाला लागलेले दिसत आहेत.
नक्कीच सुरेश, आपण आमच्यासोबत असेच जोडले.